पक्ष आपला ठाक रे चिन्ह आपला ठाक रे आन बान शान ठाक रे पक्ष आपला ठाक रे चिन्ह आपला ठाक रे आहुती दिली तर आपण त्यांना आठवण करणं गरजेचं आहे त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आज आपण या क्रांती दिनाच्या निमित्ताने आपण त्यांना आठवण करून एक मशाल क्रांतीची मशाल पेटवूया यासाठी आम्ही आजचा उपक्रम घेतला आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना या क्रांती दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते तुमच्या कार्यकर्त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी मनापासून पेटून उठलेले आहेत त्याच्यामुळे आणि ते तो शिवसैनिक आहे त्याच्या रक्तातच ते असतं त्याच्यामुळे ते मुळातच पेटलेले आहेत त्याच्यामुळे हे तुम्ही आज चित्र बघता आहात त्याच्यामुळे सांगण्याची तशी मला असं वाटतं आवश्यकता नाही ते आपोआपच शिवसैनिकाच्या अंगात आपोआप संचारत त्यामुळे आणि तो शिवसैनिक त्याने ठरवलेलाच आहे की येणाऱ्या विधानसभा सभेमध्ये काय करायचं आहे हे त्याने मनात ठरवलं आहे इवन जनतेनेसुद्धा ठरवलेलं आहे कारण की आपण बघत आहोत शेतकऱ्याची प्रचंड हालत खराब केलेली आहे या शेतकऱ्यांनी तरुणांची अवस्था खराब केलेली आहे कुठलाही उद्योगधंदा नाही त्यामुळे जनतेने ठ जनतेने ठरवलेलं पण आहे आणि अजून अजून पुढचे एक दोन महिने आपल्या हातात आहे त्याच्यामुळे जनता नक्कीच चांगला विचार करेल आणि आमची ही क्रांतीची मशाल आहे ही पाचोऱ्यातच नवे संबंध महाराष्ट्रात पेटणार आहे हे क्रिकालबाधीची मशाल तुम्ही जी पेटवली ही कोणाकोणाला विजवल हे तुम्ही राजकीय भाषेत सांगा मला हे बघा क्रांतीची मशाल कोणाला विजवेल हे तुम्ही सांगू शकत नाही मी पण सांगू शकत नाही जनतेच्या मनामध्ये जे आहे जनतेला जे योग्य वाटणार आहे ते जनता करणार आहे त्याच्यामुळे कुणाला विझवण्यासाठी ही मशाल नाही पण ही मशाल पेटवण्यासाठी चांगले काम करण्यासाठी आम्ही मशाल प्रज्वलित करण्यासाठी हा आजचा उपक्रम घेतलाय कुणाला विजवायचा हा आमचा अजिबात हेतू नाही तिसरा प्रश्न माझा आहे हा महत्त्वाचा दिवस आहे क्रांती दिवस आहे आज आमदारांनी साजरा केला नाही असं मला वाटतं येऊन आणि इतर राजकीय नेत्यांनी ने साजरा केलाय तुम्ही काय सांगता त्यांनी काय केलं हा तो त्यांचा प्रश्न आहे मला आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने चालतो आहे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेबांच्या विचाराने चालतो आहे आणि पाचोरा मडगाव मतदारसंघामध्ये तात्यासाहेबांच्या विचाराने आम्ही चालतो आहोत त्याच्यामुळे चा मी याच्यावर काही भाष्य करण्यापेक्षा त्यांनी जो आम्हाला रस्ता टाकून दिला आहे जो आम्हाला विचार दिलेला आहे त्या विचारावर आम्ही चालणार आहोत त्यामुळे मी कोणावरही प्रतिक्रिया करणार नाही कारण की ते सगळेजण माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत मी कोणत्याही ज्येष्ठावर काहीही प्रतिक्रिया देऊ शकत नाही आणि मी देऊ इच्छित हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हे स्पष्टता शिवसेनेची पेटली मशा व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील